माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे हे गद्दारांनाच गाडीतून घेऊन फिरतात. त्यांनी मला गद्दार म्हटलेलं नाही. शिवाय माझ्या राजकीय भूमिकेविषयी लवकरच स्पष्टीकरण देईन. लवकरच फ्रंट पेजची हेडलाईनची बातमी मी देणार आहे, अशी माहिती मोहन वनखंडे सर यांनी दिली. मिरजमध्ये आज वनखंडे सर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
नाही नाही, असं नाही आहे. त्या त्या वेळेला घेतलेले निर्णय योग्य होते. काही गोष्टी मनासारख्या घडल्यानंतर सगळ्याच घडत नाहीत. नाही, ऐका ना, मला माहिती आहे.
काय झालंय, परवा परवा पालकमंत्र्यांनी काय सांगितले, जे गेलेले आहेत ते का जे चुकून गेले परत आले तो गोष्ट वेगळा, पण जे गेलेलेच आहेत त्यांना अजिबात घेणार नाही.
हं.
गद्दारांना झाला नाही म्हणलं. गद्दार कोण आहेत?
ऐका ना, ऐका ना, खरं सांगतो प्लीज. मी काय होईल आज प- ही विषय बोललो की प्रेस डायव्हर्ट होईल माझी, तेवढ्यासाठी.
नाही नाही, तिची बातमी येणारच आहे, या कार्यक्रमाची बातमी येणारच आहे.
ऐका ना, येणार, ऐका ना, मी तुम्हाला नक्की सांगतो वाढदिवस झाल्यानंतर तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाला आणि तुम्हाला अगदी फ्रंट लाईन घेता येईल, फ्रंट पेजला फ्रंट लाईन घेता येईल अशा बातम्या देईल.
ही पण बातमीच आहे आता.
होय. <laughs>
फ्रंटलाईन येणार आहे ती बातमी नाही.
पालकमंत्र्यांनी गद्दार म्हटलं तरी त्याला उत्तर देत नाही तुम्ही.
नाही, काय ते ऐका ना, ते गद्दार मला कुठं म्हणले? त्या गा गद्दाराला गाडी घेऊन फिरतायत, त्यांनाच गद्दार म्हणत असतील ना.
झालं बातमी झालं.
बस झालं, तुम्हाला तेवढी चौकट टाकायला मोकळं झालं ना.